नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना. तर आता आम्ही आलो आहेत आमच्या काजीत, काजीच्या बागेमध्ये काजी काढायला. सगळे पूर्ण फॅमिली थोडीफार, आत्तू वगैरे. तर बघूया आपण काजीची बाग पण आणि किती काजी भेटत आहेत ते पण. मग आपण पुढे जाऊया.
काय रे, झाले का काढून?
हा माझा काका आहे, नाही काढतायत. हा ते वरतून काजी वेचून काढतोय, जे जे वरती असतील ते पाडतोय खाली.
ब्लॉक हाय हाय वर.
हे पुढे सगळीजण आहेत, येतात की नाही?
Why not me? You are फट्टू.
अजून काजूची बाग चालू नाही झाली आहे. इथून आहे ना काजूची बाग काका? हां,
हे लोक कुठे आहेत?
ते लोक खाली आहेत. हा, कशी भारी वाटतात झाडं.
मी बोंड एक पण खाली पाडायची ना, मला हवे होते बोंड. धर धर, याच्यात टाक, पिशवीत टाक.
त्याला सगळ्यांनी स्पर्धा लावली आहे, कोण जास्त काजू काढतंय. बघूया काजू वेचून भेटतात का काजू खाली. झाडापेक्षा जास्त खालीच भेटतात काजू पडलेले. पुन्हा जंगलातच आहे. काजूचे खाली पडलेले भेटतात, पण आता दिसत नाही. प्राण्यांनी वगैरे खाल्लेले असतील. बघू आता पुढे अजून वरती जाऊन पुढे काय भेटतंय काय. हा काटे लागत बसतात इथे. राशीला काजू दिसलेत असं वाटतंय. अरे काठी भेटली तुला. हा बांबू पकड, आता आपण पण काढूया. हिने मोठी काठी शोधून दिली आहे वरचे काजू काढायला. चल ओके. अशी खाली पण बघत चला, खालचे पण बघ. आणि एवढ्या झाडं झुडपातून आणते. हे बघ, हे मला दाखवतो मी. ही अशी काज लपलेली असते,
रात्री डोळे डोळे पण ठेवून ते बघ, ते बघ.
अशी खाली पडलेली आहेत ते पण घे.
वर पण बघ राशी.
पुन्हा जंगलातून नेते ही मला. हे काय आहेत?
हम्म,
हे भाजलेले आहेत काय?
ते लागलं ना.
हां, इथे एक मगाशी एक खाली पडलेली होती. हे घे राशी. आता इथे काजूच्या आता जस्ट काकाकडून समजलं की प्रकार आहेत, एक नंबर, सात नंबर आणि चार नंबर. तर आत्ता जे आम्ही बोंड काढतोय, हां हे बघा, हे अशी खाली पडलेली बोंड असतात. आता ही काजूची जी साईज आहे ही चार नंबर काजू आहे. चार नंबर आहे ना काका ही? हां. आता ह्याच्यापेक्षा जी मोठी असते ती सात, एकदम मोठी असते ती सात नंबर असते. ह्याच्यात पण प्रकार आहेत आणि प्रत्येक काजू वेगवेगळे आणि टेस्टला पण वेगवेगळे असतात काजू.
बघ काढ आहे बघ खाली खाली
आणि हे बोंड पण काय काय जण स्टोअर करतात. बोंडांपासून फेणी बनते, काजू फेणी.
इथंच टाक.
ते अशी बोंड आता हे खाली पडलेलीच मला किती भेटतात बघा. हे घे. यांच्या बे बोंडांपासून काजू फेणी बनते. या बोंडांना असे पूर्ण स्मॅश करतात आणि त्याच्यातून काजू फेणी बनवतात. पण आता या बोंड खाली पडले आहेत, हे पक्षी खातात आणि खाली पडतात, सो यांचा काय उपयोग नाही आपल्याला. अर्धी बोंड घेऊन चाललो आहे, बघू. आणि बोंड खायला पण मस्त लागतात मीठ लावून.
याच्यापेक्षा बारीक काज आहे. हे बघा बोंडच बघायचा केवढूस आहे.
इथे सात नंबर हे दाखव.
हां, इथे सात नंबर काजू आहे. हां, आता ही जी काज आहे हा सात नंबर काजू, कारण का ह्याचा काजू तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. याला सात नंबर बोलतात. आणि याला ही I think so तीन नंबर असेल, कारण काही खूप छोटी आहे.
हे चार नंबर सात नंबर.
ही किती आहे? हां, म्हणजे ही पण चार नंबरच आहे आणि ही सात नंबर आहे, मोठी एकदम. ह्याचा बोंड काय करायचं आहे?
मुरुड
मोडून चांगला आहे बोंड म्हणून विचारलं.
नको तो म्हणत आहे गाडी.
बस मग आता अजून आपण निवडू, बघूया. चला, आता ही काजूची झाडं दोन वर्षानंतर म्हणजे लावल्यानंतर दोन वर्ष लागतात तिला काजू धरायला. आणि हायटीला छोटी जात पण काजू जास्त धरतात. आता इकडे काजू माझ्या आजोबांनी इथे कामाला माणसं लावून काजू काढून घेतलेत. तो आता जास्त काजू नाही आहेत, पण तरी पण खाली पडलेली असतात ती वेचावी लागतात. तेच आम्ही करतोय आता. बघूया अजून किती भेटतात पुढे. आता इथे सगळीच हिरवी झाडं आहेत, पण कधी कधी नुकसान पण होतं या झाडाचं, कारण काही झाड बाबा पूर्ण सुकलं आहे. आता एवढी झाडं लावून थोडं नुकसान तर स सहन करावं लागतं. सहन म्हणजे ते झाड आता त्याला रोग झाला ते सुकणारच. हे बघा, हे पण थोडं सुकतच आलं आहे, पण फवारणी चालू असते इथे, काका वगैरे करतात माझे. तर बघू अजून किती झाडं सुकली आहेत. एक तर झाड दिसलं. ही लोकं चालली आहेत इथे. इथे दाखवतो तुम्हाला, हे दिसते ही वाळी आहे आणि इथे प्राणी वगैरे असतात. सो it's risky. वाळीत पाणी असतं क मध्येच किंवा पावसाळ्यात वगैरे, तर प्राण्यांना ते पाणी प्यायला बरं पडतं. आणि इथे पुढे नदी पण आहे, दाखवतो थोड्या वेळात खाली गेल्यावरती. तोपर्यंत काजू निवडूया. आत्तापर्यंत तुम्हाला आम्ही तिघच दिसत होतो, अजून लोक दाखवतो तुम्हाला किती जण आहेत.
म्हणून या खाली
तू पण भारी येतो. हे बघा, हे पण ते काजू निवडतायत. अजून आहेत. हे बघा ही लोक.
ही आत्तू माझी, हा तिचा मुलगा आणि ही काकी.
मी
काकी हाय कर. हा तू हाय कर, आत्तू हाय कर.
हाय.
तर ही तुम्हाला हे जे रान वाढलेलं दिसतंय हे नदी आहे इथे, ही पूर्ण नदी असते. आता पाणी नाही कारण का गरमी आहे, जाऊ दे. तुम्हाला दाखवतो काजू किती खाली पडलेले आहेत. हा एक इकडे खाली बघा, हे बघा नुसती बोंड, नुसती बोंड, ही फांदीच पडलेली असं वाटतंय. हम्म, हम्म. ही काजूची झाडं असतात.